नमस्कार, मी आर्य सचिन लोखंडे, अभिनव विद्यालय मराठी माध्यमामध्ये मी आत्ता 10वीच्या वर्गात शिकतो. आज आमच्या शाळेने परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर आधारित एक व्याख्यान आयोजित केलं होतं. या निमित्त व्याख्याते श्री विजय कचरे सर यांनी आमच्याशी अत्यंत उत्तमरित्या संवाद साधला. या संवादादरम्यान त्यांनी आम्हाला परीक्षेला सामोरे जाताना पेपर कसा आखावा, अक्षर कसे असावे, पेपर कसा लिहावा एवढेच न सांगता पेपर दरम्यानच्या काळात, पेपर पूर्वीच्या काळामध्ये आपले शरीर, आरोग्य नैसर्गिकरित्या, मानसिकरित्या कसे स्वस्थ तंदुरुस्त ठेवावे, ताणतणावापासून कसे दूर राहावे, परीक्षेदरम्यानच्या काळामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये, परीक्षा म्हणजे काही सर्वस्व नाही, हे त्यांनी आम्हाला अत्यंत उत्तमरित्या पटवून दिले. त्यांच्या या काउन्सिलिंगचा उपयोग आम्हाला पुढे येणाऱ्या इतर परीक्षांना देखील होईल असं मला वाटतं. या त्यांच्या काउन्सिलिंगबद्दल मी आमच्या सर्व शाळेच्या मित्रांकडून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. माननीय श्री विजय कचरे सर यांनी दरवर्षीप्रमाणे आमच्या अभिनव विद्यालय हायस्कूल या शाळेमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरे जाताना ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करावं आणि विद्यार्थ्यांनी करिअर मार्गदर्शनासाठी कोणते उपाय केले पाहिजे या विषयांवर अतिशय बहुमोल मार्गदर्शन केले. खरं तर 10वीची बोर्डाची परीक्षा या शब्दातच जूनपासून विद्यार्थ्यांच्या मनावर शाळेचा ताण असतो, शिक्षकांचा ताण असतो, कुटुंबाचा ताण असतो आणि समाजाचा ताण असतो. हा ताण परीक्षा जवळ आल्यानंतर फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये जास्तच ताणला जातो आणि विद्यार्थी अतिशय चिंताग्रस्त होतो, टेन्शनमध्ये येतो. तर हे टेन्शन दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे याचे अचूक उपाय माननीय कचरे सरांनी सांगितले. प्राणायाम, मेडिटेशन, स्वतःच्या मनावर कसा ताबा मिळवायचा हे छोट्या छोट्या उदाहरणातून, छोट्या छोट्या गोष्टीतून अगदी हलके फुलकेपणानं त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं आणि अतिशय हसत खेळत वातावरणामध्ये विद्यार्थ्यांच्या मनावरचा ताण अगदी हलका झाला. प्रत्यक्ष परीक्षा हॉलमध्ये जाताना विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? सुरुवातीला स्वतः केलेल्या अभ्यासावर विद्यार्थ्यांना स्वतः विश्वास ठेवला पाहिजे आणि अगदी छोट्या सोप्या प्रश्नांकडून मोठ्या प्रश्नांकडे, अवघड प्रश्नांकडे गेलं पाहिजे. सोपे प्रश्न आधी सोडवायला घेतले तर हळूहळू तुमचा आत्मविश्वास कसा वाढत जातो हे सुद्धा उदाहरणाच्या माध्यमातून सरांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. परीक्षकांची मानसिकता तुमच्या पेपरवर कसा परिणाम करते हेही त्यांनी सांगितलं. शेवटी 10 मिनिटं बाकी राहिल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमची उत्तरपत्रिका कशी देखणी आणि आकर्षक करू शकता हेही सरांनी सांगितलं.
परीक्षेचा पेपर दिल्यानंतर, दहावीची परीक्षा संपल्यानंतर करिअर निवडतानाचा विचार जेव्हा विद्यार्थी आणि पालक करतो तेव्हा तो कसा केला पाहिजे, स्वतःची आवड, स्वतःची क्षमता यांचा विचार, याला प्राधान्य देऊन करिअर निवडलं पाहिजे. आणि करिअर निवडताना कोणत्या स्पर्धा परीक्षा असतात, त्याचं मार्गदर्शन कुठे आणि कशा प्रकारे मिळतं याचंही मार्गदर्शन कचरे सरांनी विद्यार्थ्यांना केलं. खरं तर त्यांचं व्याख्यान दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक बूस्टर डोस असतं आणि दरवर्षी आम्ही कचरे सरांचा हा बूस्टर डोस देऊनच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी पाठवतो. सरांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.